आपला विषय काय होता? आता शेवट आपला विषय काय आहे? हं? <clears throat> आपला विषय असा आहे की आपल्याला रेग्युलर <clears throat> शाळेत जायचं आहे, बरोबर आहे?
हं, हं,
आणि दुसरी गोष्ट, व्यवस्थित अभ्यास करायचा आहे, ठीक आहे?
हं.
शाळेमध्ये काय सांगितलं? हं? ऑगस्टपर्यंत तुमची फी भरा. तुमची नाही, म्हणजे सगळ्यांना सांगितलं ऑलरेडी, है ना?
हां,
आणि ते ते फादर जे आहे कोणी ते स्ट्रिक्ट आहे ना जरा, काय म्हणले की सगळी फी तुम्ही ऑगस्टपर्यंत भरा, प्लस तुमचं काय कास्ट सर्टिफिकेट ते पण लागत.
हां. हं,
हं? जर तुमचा मुलगा चौथ्या वर्गामध्ये हं, जर समजा तो कमजोर असेल, त्याला येत नसेल काही लिहिता वाचता वगैरे वगैरे असं काही, तुला तर लिहिता येतं वाचता येतं तू नाही का, येतं ना तुला, पण तरीसुद्धा जर त्याच्यामध्ये पर्सेंटेजचा प्रश्न येतो, हं?
हं, हं, हां, हं,
किंवा अजून काही ॲक्टिव्हिटीज असतात, जर त्या ह्याच्यामध्ये जर आपण कुठं कमी पडलो तर काय होतं की आपली जी इमेज आहे, पोझिशन, ती कमजोर होते, कमी होते आणि पुढं जाणारे पुढं निघून जातात, तू मागं राहतो.
हं. हां, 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 हां,
मग तुला जर असं वाटत असेल तर ह्या स्पर्धेच्या जगामध्ये जर आपल्यालाही पुढं जायचं आहे,
हं,
तुला लिहिता येतं वाचता येतं, बरोबर आहे?
हां, हां.
अजून काय जमतं तुला? गणित जमतं का? हं?
प्लस मायनस जमतं.
जमतं ना?
हां.
प्लस मायनस डिवाइड
डिवायडेड नाही जमत.
हां, मल्टिप्लाय, हां, मग ह्याही गोष्टी तुला आल्या पाहिजे, आता कळलं पाहिजे तुला काय.
नाही.
आणि हां, विशेष काय असतो की मी तुला असं म्हणत नाही का तू खेळू नकोस, खेळ, पण तुझा खेळण्याचा एक टायमिंग ठेव, दोन तास तीन तास असा ठेव तू टायमिंग, ठीक आहे?
हां. हं,
अभ्यासालाही तीन तास जरी तू दिलेत तरी खूप आहे.
हं,
हं? असं समज तीन तास अभ्यास कर, मन लावून अभ्यास करायचा तीन तास, ठीक आहे?
हं, हं,
तीन तास तू खेळ, उरले अजून दोन तास, हं?
हं, हं,
आठ तासातले, त्याच्यामध्ये अन्य काही करायचं आहे, ड्रॉइंग आहे, अमुक आहे टमुक आहे, ॲक्टिव्हिटीज दुसरं काय करायचं कर.
हं,
आता आपण दुसरे काही क्लास वगैरे लावण्याचा प्रयत्न करू, हं?
हं,
आपल्या अवकातीनुसार, नाही का?
हं,
कारण कसं असते, पैसा झाड हलवलं की पडत नसतो ना, पैसा मेहनतीने कमवावा लागतो.
हं,
हं? आई वडील पैसे कमवतात आपले, आपल्यासाठी खूप काही करण्याचा प्रयत्न करतात.
तर त्याचं काहीतरी बेनिफिट आपल्याला भेटलं पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवायची बाळा. आता चायनासारखा देश आहे, चायनासारख्या देशामध्ये बावीस ते अठ्ठावीस वर्षाच्या वयोगटामध्ये जे काही मुलं मुली आहेत ना, त्यांचे खूप मोठे मोठे बिझनेस आहेत. काय असो, कुठलाही बिझनेस होते, लाजत नाहीत, बिझनेस करतात. त्यांच्याकडं अठ्ठावीस वर्षाच्या वयापर्यंत करोडोची प्रॉपर्टी असते आणि आपण पन्नास साठ सत्तर ऐंशी मरतो, मरून जातो. जन्म घेतो, खातो पितो, मरून जातो, पण आपल्याकडे एक रुपया उरत नसतो, शिल्लक नसतो. त्याचं कारण काय आहे? आपल्याकडे त्याचं कारण असं आहे, आपल्याकडे शिक्षणाचा अभाव आहे. शिक्षण घेतो पण पाहिजे तसं घेत नाही, जेवढं गरजेचं आहे तेवढं आपण घेत नाही. आपण चिकाटी नाही आपल्यामध्ये, मेन म्हणजे काय, चिकाटी नाही, सातत्य नाही आहे. आणि सातत्य नसल्यामुळे आपल्याला अडचणी येत राहतात. आपण काय करतो, आली अडचण तर आपण रडत बसतो, त्याच्यावरती उपचार नाही करत, उपाय नाही करत. अडचण कोणतीही येऊ दे, आणि आयुष्यामध्ये अडचणी ह्या येतच राहतात. अडचणीशिवाय आपल्याला म्हणजे गत्यंतर नाही, अडचण येत राहणार. पण अडचणीवरती मात कशी करायची, एखाद्या संकट एखादी संकट आलं त्या संकटावरती मात कशी करायची याचा आपण बोध घेतला पाहिजे, याचा शोध घेतला पाहिजे आपण. नाही तर एखादी संकट आलं म्हणून संकटाला स्वाधी आपण स्वतःला संकटाच्या स्वाधीन नाही करायचं. संकट आल्याच्या नंतर सं संकटाला आपण कसं उत्तर द्यायचं, त्यातून बाहेर कसं पडायचं याचा मार्ग शोधायचा. काय, त्यालाच माणूस म्हणतात. माणसाचं तेच आहे. याच्यातून आपल्याला कसं बाहेर पडता येईल हे सगळ्यात मोठी प्रायोरिटी आपली, बरोबर आहे. तर म्हणून तुला सांगतो, थोडंसं अभ्यासाकडे आता तरी लक्ष द्यायचं. हां, कारण आज आज तू दहा वर्षात झालेला आहेस, ठीक आहे. येत्या अजून पाच वर्ष तू स्वतःला जर चांगला अभ्यास करून वगैरे स्वतःला चांगलं घडवलंस, हां, तर असं समज की वीस वर्षापर्यंत, वयाच्या जन्मापासून ते वयाच्या वीस वर्षापर्यंत जर तुम्ही स्ट्रगल केलं, मेहनत केली आणि प्रामाणिकपणे जर अभ्यास केला, स्वतःचं जर फोकस एक तयार म्हणजे टार्गेट जर तुम्ही निवडलं, हां, तर काय होतं माहिती आहे का, वीस वर्षाचा जो कालावधी असतो माणसाचा, ठीक आहे, त्याच्यातले हसत खेळत रडत आपल्या आयुष्यातले दहा वर्ष असे निघून जातात नाही का, बालपण.
पण त्याच्यानंतरचे जे काही वर्ष आहेत, दहा वर्ष म्हणू आपण, तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं स्ट्रगल केलं, अजून त्याच्या पुढचे पाच वर्ष असतात म्हणजे आपल्याला नोकरी अमुक तमुक ज्या गोष्टी असतात त्यासाठी स्ट्रगल केलं तर काय होतं की ते पुढचे पन्नास साठ वर्ष जे आहे ते सिक्युअर होऊन जातात आपले.
हं. हं.
म्हणजे आपल्याला त्यावेळेस आहे ना <clears throat> असं मागं वळायची गरज नाही आहे की बाबा काहीतरी चुकलं का, कुठं काही थांबलं का, राहिलं का, हां मी असाच का, हां समोरच्या समोर गेली मी असाच का, हा विचार कधी येणारच नाही. माहीत आहे त्याचं कारण आहे, कारण तू त्या क्षणाला त्या वेळेला महत्त्व दिलं, <clears throat> हां म्हणून तुझं पुढचं फ्युचर जे आहे ते सिक्युअर झालं.
हं. हं.
बरोबर आहे. म्हणून आज आजची वेळ ही सगळ्यात महत्त्वाची वेळ आहे.
हं.
हं? काल काय गेलं म्हणजे काल काय झालं किंवा काल कोणतं दुःख आपल्या आयुष्यामध्ये होतं किंवा कोणतं कुठलं सुख आपल्या आयुष्यामध्ये होतं, त्या गोष्टीचा विचार नाही करायचा. सुख आणि दुःख येत राहणार. भविष्य आपल्याला घडवायचं जर असेल तर भूतकाळामध्ये काही घटना, काही गोष्टी घडल्या असतात आपल्यामध्ये, नाही का, चुका झालेल्या असतात, कुठं चांगल्या गोष्टी घडलेल्या असतात, त्याच्यातून बोध घ्यायचा.
हं.
इतिहास काय असतो, इतिहासाचं कारण काय, <clears throat> इतिहास म्हणजे काय, हं? भूतकाळामध्ये घडलेल्या काही घडामोडी, काही गोष्टी आहे, त्याच्यातून बोध घेणे. कशाचा बोध घेणे? भविष्याचा वेध घेणे. हं?
हं.
म्हणजेच इतिहास.
हं.
हं?
हं.
<clears throat> त्या इतिहासामध्ये शिकायचं असतं कुठं चुकलो आपण, काय चूक झाली, आणि ती चूक वर्तमानामध्ये सुधरवायची आणि भविष्याचा वेध घ्यायचा आणि पुढे चालत असतं. कारण थांबत कुणीच नसते, काहीच थांबत नाही या पृथ्वी तलावर, या ब्रह्मांडामध्ये काहीच स्थिर नाही आहे, काहीच थांबत नाही, सगळं रोटेट आहे, <clears throat> चक्र चालू आहे. हं?
हं.
उन्हाळा येतो, पावसाळा येतो, हिवाळा येतो, ऋतू जातो, बदलत राहतो. बरोबर आहे. आणि ऋतूनुसार आपणही बदलत राहतो. बदल हा निसर्गाचा नियमच आहे. ठीक आहे. तर याच्यासाठी <clears throat> आपल्यालाही स्वतःमध्ये परिवर्तन करावंच लागणार आहे आणि करावंच लागणार आहे. कळलं?
हं.
आणि त्यासाठी सातत्य, चिकाटी, जिद्द असलीच पाहिजे आपल्या स्वतःमध्ये. नाहीतर काय, जाऊ दे पप्पा घरी नाही आहे, मम्मी घरी नाही आहे, आता मी मोकळा आहे, एकटाच आहे, मस्त खेळतो, आता टी व्ही बघतो, मोबाईल बघतो, ह्या गोष्टी टाळायच्या. बघत म्हणजे बघू नको असं म्हणत नाही.
हं.
<clears throat> कसं असते, माणसाला थोडासा विरंगुळाही हवा असतो, पण कसं आहे, विरंगुळ्यासोबत सोबत आपल्या जबाबदाऱ्याही असतात. जबाबदारी आतापासूनच स्वीकारायला हवी.
हं.
कळलं? कारण कसं असतं, या जगामध्ये माणूस जन्माला एकटा येतो आणि मरतोही एकटाच. कुणीच कोणाचं नसतं बाळा.
हं?
हं.
समजलं? या जगामध्ये कोणीच कोणाचं नसतं. जोपर्यंत आई वडील आहे, त्यांची जे जेवढ्यापर्यंत त्यांची जबाबदारी आहे तोपर्यंत आई वडील आपल्या सोबत असतात. भाऊ बहीण अमुक टमुक सगळे नाते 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 फक्त नावाचे नाते, कोणीच कामाचं नसतं. हे लक्षात ठेवायचं. हं? पण जेवढी नाती तुम्हाला जपता येतात तेवढी तुम्ही जपण्याचा प्रयत्न करायचा. हं? जे विरोधात जातात जाऊ दे, काही फरक पडत नाही. कोणाच्या असण्यानं आणि नसण्यानं फरक पडत नसतो. स्वतःचं जीवन चांगलं जगण्याचा प्रयत्न आपण करायचा. बरोबर का नाही? बरोबर.
हं.
या गोष्टीकडे फोकस तू केलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे, अशी माझी इच्छा आहे. त्याच्यात तुझं काय मत आहे? तुला काय म्हणायचं सांग.
काहीच नाही.
का का काय बोलायचं नाही? तुला काय करायचं नाही का?
करायचंय.
<clears throat>
करायचंय.
तुला काय वाटतं? मी तुला जे काही सांगितलं चुकीचं सांगितलं का?
नाही.
समजा जर आता हे सांगण्याच्या व्यतिरिक्त जर समजा तू आता मला असं दिसलं बाबा तू शाळेत गेला नाही किंवा अभ्यास करत नाही आहे, खूप मस्ती करतोय, समजा मी घरी आलोय, तुला मारलं, हां, रागावलं, तर वाईट कोणाला वाटणार आहे?
हां. हं. मलाच.
तुलाच वाटणार आहे, बरोबर आहे?
हं.
आणि <clears throat> तुलाच वाईट वाटणार नाही, सोबत मलाही वाईट वाटणार आहे. समजलं?
हं.
त्याचं कारण काय माहिती आहे का?
हं.
हं? तू माझा मुलगा आहेस ना, आणि मी तुझा कोण आहे?
पप्पा.
पप्पा, है ना?
हं.
<clears throat> वाईट तुलाही वाटतं, वाईट मलाही वाटतं. हं? पण कसं आहे, ही वेळ आपल्यावर येऊच नाही हा डोक्यात विचार घ्यायचा. ही वेळ येऊ नये आपल्याला की पप्पाने आपल्याला रागवावं, बोलावं. उलट असा विचार कर ना की पप्पाने मला शाबासकी द्यावी, काहीतरी असं युनिक करायचं, वेगळं. हां, मग पप्पा म्हणतात रोज अभ्यास करत नाही, अभ्यास करत नाही. बरं ठीक आहे, आज करूनच बघायचं आणि करून दाखवायचा. डेली टायमिंग ठेव, ठरव. खेळायचं तर आहे, तुला खेळायला मनाई केली का, बंदी केली का मी? नाही. खेळ, तुला मोबाईल बघायचा आहे थोडा वेळ, टायमिंग हा वेळ. कारण कसं असते, <clears throat> कुठलीही गोष्ट असू दे, अति जेवण जरी अति केलं तरी पोट फुगल्यासारखं वाटतं.
हं.
हां, वाटतं की नाही? आणि अस्वस्थ वाटतं माणसाला, वाटतं की नाही? मग त्यापेक्षा मापात खाल्लेलं बरं ना.
हं.
प्रत्येक गोष्टीचं माप असणं चांगलं असतं. हं?
हं.
माप ओलांडलं की प्रत्येक गोष्ट अवघडच असते. समजलं का? तर या गोष्टी समजून घे. <clears throat> बाकी उर्वरित काय असेल तर उद्या बघूया. ठीक आहे, ओके ना?
हं. हां.
डन.
हां.